Good morning, good morning friends. तर आजची मॉर्निंगची सुरुवात मी करणार आहे आणि आता मी स्टार्ट करते. हे मी आप्यासाठी केलेलं बॅटर आहे तयार. सो आता मी आप्पे बनवते. काय हिला हवंय चहा. तू चहा पिणार आहेस? नाही. तू काय पिणार? दूध. दूध पिणार ना? मग मी दूध देऊ तुला? ठीक आहे. तर बुग्गू काय पिणार आहे? दूध. Good girl. तू बोला, गुड मॉर्निंग बोल. काय? थांब, दूध तिथे नाही, दूध फ्रीजमध्ये आहे. दूध फ्रीजमध्ये, दूध फ्रीजमधून गरम करावं लागेल, मग तू पी. ठीक आहे. आणि इकडे चालू आहे हर्षची एडिटिंग, कारण का थोडासा आज ब्लॉग एडिट करायला लेट झालाय, तर हर्ष थोडं करतोय. ही इतकी परेशान करत असताना किचन मध्ये असताना. हर्ष, किती बाकी आहे?
Good morning friends, welcome to the new vlog.
मी केलं गुड मॉर्निंग.
केलंय ना?
चला तर मी बनवून घेते नाश्ता, तोपर्यंत तू ते कर आणि नंतर भेटूया फ्रेंड्स आपण एक साथ नाश्ता करताना.
ओके ओके,
तर आपण कंटिन्यू करू नाश्ता करताना. मी तोपर्यंत नाश्ता बनवून घेते. आता मी रेसिपी नाही दाखवत बसणार आहे, कारण का खूप लेट झालंय. बुग्गू पण सारखी चिडचिड करते. तर इथे ब्लॅक टी बनतोय. बुगुने इथे खायला घेतलेत आपे आणि इथे झालाय नाश्ता तयार, आपे आणि चटणी. तरी अजून हर्षी एडिटिंग झाली नाहीये. चल ना.
हॅलो,
तर मग अशा प्रकारे आम्ही आता नाश्ता करून घेतो.
मी घेऊ? मी तुला काल काय शिकवलेलं बेटा? शेअरिंग is caring ना? शेअर करायचं बोललेलो ना गोष्टी. ते मी घेतो, मग मला हे पाहिजे मला.
धर. अरे तिला खाऊ दे ना शांत, ते चिडचिड करणार पुन्हा.
असं करणार तू? मग तू माझ्या प्लेटमधून घेणार पण स्वतःच देणार नाही का? असा मी ते खाऊ, मला हेच पाहिजे मला.
एक कालवण, भाजी आहे, परत अजून काहीतरी बनवलेलं काय होतं रे?
किती IT बघा ना, बसून ब्लॉग बघत बसली आहे.
मिरची भजी खास करून.
बस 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 बस. कशी रिॲक्ट करते बघा स्वतःच्याच ब्लॉग्सला.
टाइम फॉर लंच फ्रेंड्स, त्याच्यामध्ये आहे त्या सगळ्या गोष्टी आपण
अगं मला घेऊ दे की गं. अगं ते बघ कसं
लिहिलं तिने, पूर्ण पान लिहून टाकलं.
छान माझे बाप्पा. तो अभ्यास चाललाय Bhaavyaचा. हे घे. ग ग jumping jumping jumping, high jumping, high jumping. टाळ्या वाजवा. Clap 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 clap. नाही पडते काय तिला नाही लागत.
नाही ते काय खेळते ती, खेळत राहते.
Jumping jumping jumping, clap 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 clap.
हे घे.
कळतो रे.
चिवडा दे.
मी घेऊ बटूक? ते नको मला, तुझ्या प्लेट मधलं ते. त्यातलं. तुला मी शेअरिंग is caring शिकवलं ना बेटा, शेअर करायचं ना.
दे दे, शेव दे.
शेअर करायचं बटूक, नाही तर मी पण नाही देणार तुला.
असं नाही बेटा, एक द्या ते शेंग, ते शेअर कर. एक द्या. Okay, thank you.
दे अजून. ते ह्याच्यासाठी फ्रेंड्स, because Bhavya किती दिवस झाला आपण बघतो ती शेअर करायला मागतच नाही काय, आणि ते बघायला क्यूट वाटतं, पण ते पुढे जाऊन जाऊन ते मग वेगळ्या ह्याच्यात होईल की ती मग ती द्यायलाच मागणार नाही कुणाला काय, तर मग ते नाही बरोबर वाटणार पुढे जाऊन. नाही तर आपण तरी नंतरच खाऊ, पण आता ते तिला हळूहळू शिकवायला चालू करायचं आहे की जे पण काय खात असेल किंवा जे पण तिच्या प्लेटमध्ये ते दुसऱ्यांसोबत पण शेअर केलं पाहिजे.
ती लहान आहे बेटा, तिला काय वाटतं की आपलीच डिश आहे, आपणच खाल्ली पाहिजे, असं तिला समज आहे.
नाही, पण मग दुसऱ्यांची पण डिश मधून घेते ना, तसं ते बघायला छान वाटतं, पण ते नंतर पुढे जाऊन मग ते तसं. बटूक दे ते.
हरी डॅडला द्या, हरी डॅड.
तेव्हा आता आता कुठं करायला लागले, नाही तर नव्हती करत. देणार ना बेटा, तू शेअर करणार ना प्लेट मधलं?
हो हो हो.
आजीला दे.
मला तू खा बेटा, देणी देईल ते पण बेटा तू खा पहिले, पहिले लोक
बाबाला ते शेंगदाणा आहे त्याच्यामध्ये.
<laughs>
बर.
शेंगदाणा दे ना मला, शेंगदाणा.
शेंगदाणे ते नाही माहिती थांब जरा, मी तिला देते.
शेव दे, शेव. ते लाल शेव, तुम्ही कोणी सांगू नका. लाल शेव दे बाळा. ए ए पोरी, लाल लाल शेव दे.
हाय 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 अशी सांगते.
हा शेंगदाणा आहे, हा शेंगदाणा आहे, शेंगदाणा दे, शेंगदाणा दे.
हाय हाय. हे घे, थांबा ह्याच्यामध्ये. हे बघ, ह्याच्यामध्ये ना
थांब तू.
मम्मी थांब, मम्मी थांब, तिला बघता.
शेंगदाणा दे, शेंगदाणा कुठे आहे?
हा बरोबर समजते तिला ते बरोबर.
शेंगदाणा. अरे वा, अरे वा.
पप्पा समजते तिला शेंगदाणे कशाला बोलतात ते तुला समजतंय बाळा.
नाही, स्वतःच खाल्ला. समजतंय तुला?
शेंगदाणे आहेत ना चिवड्यामध्ये. बॉक्स कुठे? मिनी बॉक्स, मनी बॉक्स.
हा बाबा, तेच सांगतो ना मी तुला.
किती हुशार आहे बाबा. पॅन्ट.
अरे नको आता कपडे घालाय. माझी पण तब्येत थोडीशी ठीक नव्हती फ्रेंड, दुपारपासून मी झोपून होतो पूर्ण वेळ.
तर काय बोलला
आताच थोड्या वेळ अगोदर उठलो पाणी भरायच्या टायमाला, तेव्हा मम्मी आणि पप्पा आले होते. काय तू नको बेटा कुठे बाहेर जाऊ. तेव्हा बरोबर हे ब्राऊन पॅन्ट, पर्पल किंवा व्हाईट टी शर्ट काढले.
हा. <laughs> तिला बरोबर लक्षात आहे त्या पॅन्टवर काय घालायचं, जीन्सवर काय घालता येईल.
नको तिला आता बस कर बोलू मी.
बेटा बस झालं बेटा, एवढे आणणार आहेस का तू? तेच घालणार आहेस का दोन दोन?
पूजा तिला बघ, पूजा तिला ओरड.
हे काय हे त्या
गरम आहे.
पूजा तिला ठेवायला बोल.
तेवढं तेल उडालं बघ, फोडणी देताना
कसं काय लागलं, जास्त चटका लागला.
खूप उडालं होतं.
भाभीने Finally तिथं शेअरिंग चालू केली थोडीफार, <laughs> नाहीतर करतच नव्हती.
काय त्यांना सांग का नाही झालं?
संपली रे.
नको, गरम आहे.
हे काय?
थांब.
सॉस.
ती विचार कसं झालं विचार दे.
छान छान ना, कसं झालं?
चांगलं झालं,
हे
सांग.
खाल्लं म्हणजे चांगलं आहे.
हे घे, हे दे, तिने भरवते, दे.
हो.
तू भरवलंस तर घे.
तुला हे का देऊ का पूजा?
हा, thank you, thank you बेटा.
रेशनचे तांदूळ देऊ काय?
मस्त मस्त, तू खा.
हा, भाकरीसाठी.
हा,
भाकरी आणि हे करायला चालेल. मी आता आलो ना,
हे घे. गरम आहे बरं, फुगते बघ कशी. हात
अरे बुज्जी त्या आजीला दिलेलं आहे बुज्जी.
अरे मी घरी जाऊन जेवणार नाही, हे जीव घेते माझा, तुला नाही माहिती
नको बाबा. एक खावा.
पूजा.
अरे अरे वा, खूप
हो.
हा, फुगलं फुगलं.
बोलते म्हणजे गरम आहे, तिला बरं गरम जमते.
बरं.
सॉस दे ना.
संपलं सॉसचं पॅकेट मग अशी.
मेयोनीज देऊ का मेयोनीज?
त्याचे मी असं काय खातो का?
तर मग म्हटलं आणि आणि
चटणी संपली, चटणी संपली.
तुम्ही महाबळेश्वरला चला माझ्या बरोबर, तिकडनं तुम्हाला सॉस घेऊन देतो.
कधी
वर्षभराचा स्टॉक खराब होत नाही.
होत नाही ना, शक्यता कमी आहे.
नाही होत. तेच.
अरे काय गरम किती आहे का?
मग बोलायचं गरम गरम खायला देत नाही. चो.
21 तारखे
मला पण. तू
आज का नाही बनवलं?
तिचं ते आहे ना काय मार्गशीर्ष महिना पूजाचा.
काल तर मी वडे बनवले होते, वडे, मिरची भजी, मटकीची आमटी.
नुसतं बनव. मग कधी आलो की असे डोसे द्यायचे खायला.
मी तर हिच्यासाठी पण आणते तांदूळ,
काय कुठं आणतो?
दुकानातून आणते, ऑप्शन नसतो काय. नाहीतर रेशनिंगचे नाही, ते गावचे तांदूळ असतात ना आपले, ते
रेशनिंगचे ते हात सडे ते महाग असतात ना. एक प्रकारचा चिकट त्यांचा भात होतो. खाल्लास का भात? आम्ही खाल्लाय, एक नंबर भात होतो.
रेशनिंगचा ना, आम्ही हिनी बनवलेला पूजाने.
हा, 10 किलो 10 किलो आणून टाकले, तुला घेऊन यावं लागेल इथे.
हम्म हम्म.
ते खिमाट बनवायला.
हा, मग हेच म्हणतो ना मग मी. याला एक प्रकारचा थोडासा हे असतो, सुवास असतो या तांदळाचा.
ते काय रेशनिंगचे आहेत?
त्या रेशनिंगचे तांदूळ आहेत ना तुमच्याकडे, तर ते थोडेसे जाडसर असतात, त्याची खिमटी चांगली बनते.
त्याचं माती बिती असते ना त्यात काहीतरी.
खिचडी. कोण बोललो तुला बाबू?
पिक्चर मध्ये दाखवतात ना तसं ते काय काय.
चल रे, पिक्चर मधले. आता मी एवढा अधिकारी आहे, मी तुला देतो 5 किलो.
त्याच्यावर. हम्म.
कधी असं आलो ना घेऊन येईल है ना संध्याकाळी.
ए ए, खेळ चमचा घेव, मग गप्पा ठेवायचं.
बाळा, बेटा पाणी नको सगळं.
तुला दम देते. हो हो, थांब जरा.
मम्माला बोलो.
बेटा हे काय चाललंय तुझं? पाणी सांडतंय ना खाली.
तो केला
तुला आताच शिकवलं ना शेअर करायचं असतात गोष्टी.
1.5-1 एकर मध्ये किंवा 1.5 एकर मध्ये एक स्विमिंग टँक,
दे.
नको, जाऊ दे तिला. तिला तिच्या ताटावर ताट आहे ना ते, त्याच्यामुळे तिला वाटतं की ते तिचं आहे.
12 कॉटेज, मग ते किचन, मग तो भाजीपाला, मग त्याची लाईट वगैरे हे सगळं.
बटूक दे लवकर शेअर कर.
शेअर करायचे असतात, बट तू गोष्टी मी तुला लास्ट टाइम सांगतोय, नाही तर तुला पण देणार नाही.
थोडक्यात किंवा फार्म हाऊस.
खाल्लं मी ते खाल्लं,
पण ते मला असं कोण भेटत नाही ना जबाबदारी घेणार.
असं असं काय काय माझं बेटा. हा सांगितलं डॅडीला, बाळा तिला रडू नको, जाऊ दे, ती तिच्या चिवडा
कळलं? पण मला माझ्याकडे सगळे प्रकारचे माणसं आहेत.
पण तिने ते दिलं पाहिजे ना रिटर्न.
माझ्याकडे कुक आहेत, 5 स्टार हॉटेलचे कुक आहेत माझ्याकडे.
लहान आहे बेटा, तिला नाही समजत अजून.
दे बेटा, ह्याच्यामध्ये शेअर कर,
पण ते
दे थोडी शेव दे, लवकर लवकर दे दे. हा व्हेरी गुड, शाबास, दे सगळं दे. नाही नाही बस. बुगुलीने कपडे वपडे चेंज करून घेतले आता.
चला बेटा, या इकडे पप्पी द्या, चला.
काकी मारशील कुठेतरी.
तुला पळूनच घेऊन जातो.
<laughs>
पप्पा काय पप्पा
आणि माझी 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 अरे हा.
पप्पा घेऊन.
बाय. नवीन घर घेतलं पनवेलला.
अरे ते हे रे बाबा प्रोमो, ते हे आपलं एक्सप्लोरिंग टाईप मध्ये आपण बघायला गेलेलो फक्त, ते हे नाहीये. आणि त्याचं रील वगैरे असं नाही, ते आपलं हे प्रमोशनल काइंड ऑफ व्हिडिओ आहे, अजून तरी नाही.
तुम्ही घर तिकडे घेतलंय की काय? काका बोलला बघ आता Bhaavya चालली आहे पनवेलला राहायला. मी नसेल जात, फक्त ते हे करायला गेलो.
नाही
चला आजी, चौकात जा.
टाइम आहे अजून.
ओके बेटा, बाय बेटा,
बाय.
ओके बेटा, बाय.
हा बाय बाय, हा बाय बाय बाय.
टेक केअर बेटा.
हो मी सांभाळून जा. आपण पण आता गेलो असतो फ्रेंड्स राऊंड मारायला बाहेर, बट बुग्गूनी चप्पल नाही घातली आहे ना, बुग्गूला पण विदाऊट चप्पलच आणला. तरी अभ्यास चालू झाला आणि इकडे
झाले का झोप?
झाले झाले. अरे ही बुग्गू मध्येच येऊन उभा राहिली, मी कशी रेस जिंकणार?
बघू
ते बघ परत, ते बघ. अरे यार रस्ता कुठे आहे? झालं माझ्या 13 सेकंड मध्ये थोडी पोहोचू शकणार आहे मी. शिट गेला.
दे ते मी राऊंड खेळते.
नाही थांब, मला एकदा ट्राय करू दे तुला.
ए नाही, पहिला तर मी ट्राय करायला काय हरकत आहे. कोणते हे वाले?
ते बटन लेफ्ट राईट तेच आहेत आपले रिमोटचे साधे. बेटा मम्माचं पण नाही होणार ना? <laughs> मम्माला डिस्टर्ब कर जा. <laughs> अरे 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 मम्मा मम्मा तर डॅडापेक्षा पण पाठी आहे रे बाबा. स्पीड बघ पूजा, 150 150ची स्पीड आहे. अरे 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 अरे
अरे मध्ये टेम्पो कुठून येतो?
घे,
वर्षभर हसा.
शक्यच नाही हा बेटा, डॅडा जिंकेल ना आता.
अरे हो.
बुज्जू हट, बुज्जू हट, आता मध्ये मध्ये येऊ नको. 4 3 2 1 ये.
कुठे? नो अरे गोदाचं कुठे?
ते बघ.
तर फ्रेंड्स, आपण जस्ट कमेंट्स रीड करत बसलेलो आजच्या ब्लॉगचे, तर त्याच्यामध्ये प्रीती ताई यांचा कमेंट आपल्याला दिसला. 7 डिसेंबरला त्यांच्या बेबीचा बर्थडे होता आणि विश करायचा राहून गेलं. सो सॉरी ताई अँड सो सॉरी बेबी. की हा झाली.
कमेंट मिस झाली, त्याच्यामुळे नाही बघितलं. But belated happiest birthday Shakambari baby. So God bless you. Happy राहा, खुश राहा, सगळे स्वप्न तुझी पूर्ण होऊ देत, हीच आमची इच्छा.
शकंबरी बेबी, हाय. Bhaavya दीदी बघ, तेव्हा तिथं ती नाचत बसले. बेबी फोन पाडला परत.
अरे तुला ना
हॅपी बर्थडे विश करा. Happiest birthday Shakambari baby. Your mom, dad, everyone loves you a lot. Have a prosperous life and always love your mom, dad. Let's start the dinner friends. मसाला भात आणि पापड. मला देते का अजून एक?
तुझ्याच ताटात टाकते, ती मागायला येईल तुझ्याकडे तेव्हा तिला हा दे. हा मला भासतो.
आणि तू कधी जेवणार आहे?
तिला भरवते आता.
मूवी पॉज करतोय फ्रेंड्स आपण, because आपण करत आहोत आजचा व्लॉग कम्प्लीट. हां, Bhaavya शिकले फ्रेंड्स स्वतःचं नाव लिहायला. HA
तुझ्या छातीत दुखतंय ना? इनो मागव.
मागव. दुखत नाही म्हणजे कळते, ऍसिडिटी टाईप माहिती आहे ना. तर येस फ्रेंड्स, व्लॉग कम्प्लीट होतो फ्रेंड्स इथेच.
अगं
भेटू आपण उद्या सगळ्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगसाठी इतका वेळ दिला तुम्ही तुमचा, त्यासाठी heartily thanks friends. Thank you so much for watching.
तुला राग आला?
Take care, bye bye.
तुला राग आला मी असं केलं ते?
काय केलं?
सॉरी सॉरी, हे बघ इथे बघ, सॉरी सॉरी.
काय केलंस? काय केलं मम्मानी? काय केलं? काय केलं पूजा? गालाला बेटा तुझे चीक सोडले मम्मानी. Ask mamma to be sorry for that. अच्छा, तू फ्रेंड्सला सॉरी बोलतोय? हा फ्रेंड्स, ती बघ तुम्हाला सांगते की गाल ओढू नका जाऊ. ओके, लहान पोरांचे गाल नका ओढू फ्रेंड्स. ओके, हां, नाही ओढणार फ्रेंड्स. हां, मग सॉरी बोला तसे गाल ओढल्यावरती, ठीक आहे? ओके, मम्माला पण सांग नको ओढू. मम्माला काय सांगत नाही ती. बघू मला पेन्सिल दे बेटा. ये Bhaavya शिकली. हम्म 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 हा Bhaavya Harsh, पुढे काय? गायकवाड.
बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
कालच्या ब्लॉगवरती पण मी मगाशीच बघितलं की खूप सारे कमेंट्स आलेत की त्यांच्या त्यांच्या ठिकाणी तर पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र दिसून आलं आपल्याला की थंडी आहे. इनफॅक्ट मुंबईमध्ये तर दुपारची पण आजकाल थंडी वाजायला लागली.
हा, आम्ही ब्लँकेट घेऊन झोपतो.
हा पूजा, bye bye friends, take care, have a great day friends, bye bye.